नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Vikas Digital Academy या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला शिक्षक अभियोग्यता व बुध्दीमत्ता चाचणी परीक्षा म्हणजेच TAIT 2025 या परीक्षेसंदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती पाहायची आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. विद्यार्थी मित्रांनो, आज पोर्टलवरती एक प्रसिद्धीपत्र जाहीर करण्यात आलेलं आहे, प्रेस नोट. यामध्ये पहा, या ठिकाणी समोर आपण पाहतोय शासन शुद्धीपत्रक क्रमांक संकीर्ण 2022 प्रक्र 106 TNT 1 दिनांक 2/5/2025 अन्वये उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्याच वेळीच्या संधी उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक वा अन्य वैध प्रमाणपत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे सादर व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल एक महिना कालावधीत सादर करण्याबाबत या कार्यालयाच्या दिनांक 16/7/2025 रोजीच्या प्रसिद्धी निवेदनाद्वारे प्रसिद्धी देण्यात आली होती. सदर परीक्षेत एकूण 2,28,808 परीक्षार्थी म्हणजेच उमेदवार नोंदणी केली होती. त्यापैकी परीक्षेत सुमारे 2,11,308 विद्यार्थी प्रविष्ट झालेले होते. त्यापैकी B.Ed परीक्षेचे 15,756 अपियर व D.El.Ed परीक्षेचे 1,342 अपियर असे एकूण 17,098 विद्यार्थी म्हणजेच उमेदवार अपियर म्हणून ऑनलाईन आवेदनपत्र भरले होते. तरी दिनांक 14 ऑगस्ट 2025 अखेर B.Ed परीक्षेचे 9,952 व D.El.Ed परीक्षेचे 827 असे एकूण 10,779 अपियर विद्यार्थी उमेदवार माहिती या कार्यालयास प्राप्त झालेली आहे. अशा विद्यार्थ्यांचा उमेदवारांचा निकाल प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजे जे काही विद्यार्थी अपियर म्हणून नोंदणी केली होती त्यापैकी एवढ्या विद्यार्थ्यांनी आपलं पास झाल्याचं गुणपत्रक जे आहे हे त्यांना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेला पाठवलेलं आहे. त्यामुळे त्यांचं जे काही प्रविष्ट झाले होते त्यांचं निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात येणार आहे. परंतु त्यापैकी काही उमेदवार अपियर जे होते त्यांनी त्यांची माहिती सादर केली नाही, त्यांचं या ठिकाणी निकाल जाहीर केला जाणार नाही. तथापि विद्यार्थी उमेदवार व्यावसायिक अर्हता त्याचवेळी संदर्भात संबंधित उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक वा अन्य वैध प्रमाणपत्र व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल एक महिना कालावधीत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयास अद्यापर्यंत सादर केलेले नाही. अशा उर्वरित B.Ed परीक्षेचे 5,804 व D.El.Ed परीक्षेचे 515 अशा एकूण 6,319 अपियर विद्यार्थ्यांचा उमेदवारांचा निकाल राखीव ठेवण्यात येणार आहे. म्हणजे जे अजूनही अपियर आहेत, ज्यांनी पास झाल्याचा कुठलाही कागदपत्र परीक्षा परिषदेला दिलेला नाही अशा B.Ed.चे 5804 व D.Ed.चे 515 अशा एकूण 6319 विद्यार्थ्यांचा निकाल जो आहे तो राखीव ठेवण्यात येणार आहे. जोपर्यंत ते विद्यार्थी पुढील जी काही लिंक दिली आहे पहा, तरी ज्या विद्यार्थ्यांनी उमेदवारांनी अद्यापर्यंत जी लिंक आहे या लिंकमध्ये माहिती विहित मुदतीत सादर केली नाही अशा विद्यार्थ्यांनी उमेदवारांनी दिलेल्या लिंकद्वारे विहित मुदतीत माहिती सादर न केल्यास याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित विद्यार्थी उमेदवारांची राहील. तदनंतर याबाबत आलेल्या कोणत्याही प्रकारच्या विनंती अर्जाचा विचार केला जाणार नाही, याची सर्व विद्यार्थी उमेदवारांनी नोंद घ्यावी. पहा, या ठिकाणी जे 6319 उमेदवार राहिलेले आहेत, ज्यांनी आत्तापर्यंत त्यांचा रिझल्ट परीक्षा परिषदेला कळवलेला नाही, त्यांनी तात्काळ या लिंकचा वापर करून आपल्याला तो आपला मार्कशीट जो आहे किंवा जे काही पुरावे आहेत तुमच्याकडं पासआउट झालेले, हे तात्काळ तुम्हाला परीक्षा परिषदेला कळवणं अनिवार्य आहे. तरच तुमचा जो TETचा रिझल्ट आहे हा डिक्लेअर केला जाणार आहे, अन्यथा केला जाणार नाही. तसेच पहा, शिक्षक अभियोग्यता व बुध्दीमत्ता चाचणी TAIT परीक्षा 2025चा निकाल सोमवार दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. म्हणजेच उर्वरित जी काही सर्व पात्र उमेदवार आहेत या सर्व पात्र उमेदवारांचा निकाल जो आहे हा 18 ऑगस्ट 2025 वार सोमवार रोजी जाहीर केला जाणार आहे. या सर्व उमेदवारांनी आपला रिझल्ट परीक्षा परिषदेच्या पोर्टलवरून पाहता येणार आहे. याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. तसेच हे जे प्रसिद्ध पत्रक आहे याची देखील लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. जर ही माहिती आवडली असेल त्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.